आज आपण वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एकच बॅटर आणि वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवायला सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला गिलके लागणार आहेत. गिलके धुवून आणि अशा पद्धतीने गोल गोल चकत्यांमध्ये कट करून घेतले आहेत. पातळ चकत्या करायच्या. नंतर हिरव्या मिरच्यांची भजी बनवणार आहोत, नंतर बटाट्याची भजी बनवणार आहोत आणि आळूच्या पानांची भजी बनवणार आहोत. हिरव्या मिरच्या या ठिकाणी भजां भजींच्या ज्या मिरच्या मिळतात त्या तुम्ही घेतल्या तरी देखील चालेल. ह्या फिक्या मिरच्या आहेत म्हणून मी ह्या बारीक मिरच्यांची भजी बनवणार आहे. त्या माझ्याकडे उपलब्ध नाहीत, तुम्ही त्या मिरचींची भजी पण बनवू शकतात. नंतर आळूच्या पानांची भजी बनवणार आहोत. गिलके बटाटे छान गोल आकारामध्ये गोल चकत्या करून घेतल्या आहेत. आता यांना आपल्याला थोडं थोडं मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे भजी खाताना छान चविष्ट लागतात. मिरचीला, बटाट्यांना आणि गिलक्याला थोडं थोडं मीठ लावून घ्यायचं आहे. तर बटाट्यांवर, मिरचींवर आणि गिलक्यांवर मीठ टाकून घेतलेलं आहे. आता सर्वांना थोडं थोडं मीठ आपण लावून घेणार आहोत. खूप पण लावायचं नाही, नाहीतर मग भजी खारट होऊ शकतात. आता सर्व वस्तूंना मीठ लावलं गेलेलं आहे आळूच्या पानांव्यतिरिक्त. आळूची पानं तशीच आपण भजी करणार आहोत, त्याला नाही मीठ लावायचं. चला तर मग आता सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आता भजी बनवण्यासाठी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला ह्या सर्व वस्तूंची भजी बनवायची आहे, त्याच्यासाठी किती पीठ लागेल त्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्यायचं. पीठ बेसन पीठ घेतल्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलं. नंतर एक मोठा चमचा ओवा टाकायचा आहे आणि अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, नाही टाकली तरी चालेल, आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता पाणी टाकून आपण हे भजींचं पीठ भिजवून घेणार आहोत. आता मी तुम्हाला या ठिकाणी एक टीप देणार आहे. आता ज्या आपण गिलके, बटाटे, मिरच्या आणि आळूच्या पानांची भजी बनवणार आहोत त्याचं जे बॅटर आहे ते अगदी असं थोडंसं पातळसर असतं, घट्ट नाही करायचं. घट्ट केल्यामुळे भजी जी आहे ती मध्ये कच्ची राहतात. छान पातळ बॅटर असलं की भजी अगदी छान खुसखुशीत आणि छान होतात, मध्ये कच्ची राहत नाही. बटाटेही छान शिजतात, गिलकेही छान शिजतात, अगदी मस्त भजी या ठिकाणी तयार होतात. श्राद्ध पक्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवली जातात किंवा तुम्हाला खावीशी वाटली तेव्हाही तुम्ही बनवू शकतात. आज आमच्याकडे श्राद्ध आहे म्हणून मी वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवत होते, तर म्हटलं एक व्हिडिओ करूया. तर चला तर मग भजी बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी अशा पद्धतीने बटाटा बुडवायचा बॅटरमध्ये आणि तो काढायचा. संपूर्ण पीठ निथळू द्यायचं, खूप पीठही लावून ठेवायचं नाही वस्तूंना, की म्हणजे वस्तूंना म्हणजेच बटाट्यांना, गिलक्यांना पातळसर कोटिंग त्याच्यावर ठेवायचं आहे.
सगळी बटाट्याची भजी तेलामध्ये सोडून घेऊया आणि मस्त खमंग अशी आपल्याला ही तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तेल छान गरम करून घ्यायचं अगोदर आणि मग नंतर गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवर आता ही भजी आपण छान अशी खमंग गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊ. अगदी छान चविष्ट भजी तयार होतात. मोठ्या आकाराचे बटाटे असतील तर थोड्या मोठे बटाटे बटाट्यांच्या चकत्या दिसतील, भजी पण मोठी दिसतील. माझे छोटे बटाटे होते म्हणून थोडे छोट्या आकाराची भजी या ठिकाणी आहेत आणि सगळ्यांना देण्यासाठी अशी छोट्या छोट्या आकाराची भजी चांगली राहतात. तर दोन्ही साईडने छान असे आपण आता बटाट्याची भजी गोल्डन कलर येईपर्यंत मस्त तळून घेतलेली आहेत, खमंग तयार झाली आहेत, काढून घेऊया. सोड्याचा वापर न करता ही भजी आपण तळलेली आहेत, परंतु अगदी छान खुसखुशीत होतात आणि अजिबात तेल पित नाही ही भजी. तेलही आपण उकळतं तेल टाकतात काही जण मोहन म्हणून, तसंही टाकायचं नाही, फक्त पातळ पीठ करायचं, खूप पण पातळ नाही, आज जसं दाखवलं मी तसं पीठ करायचं आणि असं थोडंसं कोटिंग लावायचं आणि भजी तेलामध्ये सोडायची. आता आपण गिलक्याची भजी बनवणार आहोत, तर मी सगळे गिलक्याच्या चकत्या आहेत त्या त्या पिठामध्ये सोडून घेतल्या आणि आता गिलक्याची भजी आपण तेलामध्ये सोडणार आहोत आणि मस्त ही देखील छान खमंग दोन्ही बाजूंनी तळून घेणार आहोत गोल्डन कलर येईपर्यंत. तर गिलक्याची भजी देखील आता आपण तळून घेऊ. गिलक्याची भजी देखील छान अशी तळली गेलेली आहेत, काढून घेऊया. आता आपण बनवणार आहोत हिरव्या मिरच्यांची भजी. हिरव्या मिरच्या देखील मी दोन आकारामध्ये कट केल्या. एका हिरव्या मिरचीची दोन हिरवी मिरची कट करून घ्यायची आणि मध्ये चीर टाकायची. याला मीठ लावायचं नाही, वरून मीठ लावायचं सर्व मिरच्यांना आणि पिठामध्ये सोडायच्या सगळ्या मिरच्या. आणि सर्व मिरच्या आता आपण तेलामध्ये सोडणार आहोत पीठ लावून. बिलकुल पण तिखट नाही आहेत ह्या मिरच्या, अगदी फिक्या मिरच्या आहेत. आता ह्या मिरच्या देखील आपण मस्त तळून घेऊया. बिलकुल पण मध्ये कच्चं राहत नाही बेसन पीठ, अगदी छान खुसखुशीत असं पातळसर कोटिंग प्रत्येक याला येतं आणि मस्त भजी, कुरकुरीत भजी तयार होतात. मिरच्यांची भजी देखील छान तळून घेतली आहेत, काढून घेऊया. सगळ्यात शेवटी आता आपण अळूच्या पानांची भजी तयार करणार आहोत. थोडंफार पीठ कमी पडलं तर तुम्ही याच्यामध्ये पीठ टाकून घेऊ शकतात. आता अळूची पानं देखील मी मोठ्या आकाराची होती ती धुवून आणि त्यांना छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलं आणि आता आपण ती तेलामध्ये छान अशी बघा पिठामध्ये बुडवायची. पीठ पूर्ण निथळून घ्यायचं, थोडंसंच ठेवायचं पानांवर आणि तेलामध्ये सोडायची पानं. खूप पण पीठ लागत नाही, अगदी झटपट आणि मस्त कुरकुरीत तयार होतात असं पातळ कोटिंग राहिल्यानंतर. आणि आता आळूच्या पानांची भजी देखील छान तेलामध्ये सोडून घेतलेली आहेत. डबल घडी केली तर चालेल, डबल घडी केली खूप तीन चार घडी नाही करायची, एका पानाची डबल घडी करून तुम्ही पिठामध्ये बुडवून ते तेलामध्ये सोडायची आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर या ठिकाणी सगळ्यात शेवटची आळूच्या पानांची भजी देखील आपली मस्त खमंग अशी तळून झालेली आहेत. आता ही देखील आपण काढून घेऊया. सर्व भजी या ठिकाणी तळून तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.